गार्गी खय जाऊचा सांग लवकर.
खोड्यावर जाते
खयच्या खोड्यावर?
देवळाच्या पुढे.
देवळाच्या पुढे एवढा लांब?
देवळाच्या पाठी. देवळाच्या पाठी, देवळाच्या एकदा पुढे.
वहिनीची माझ्या
तुमका काय होई
वहिनीची तयारी झाली आहे पप्पा.
बरोबर झाला बघ.
बरोबर झाला.
बरा दिसता.
हिरो दिसता.
दिसता बरा. खोटा खोटा भात कापून चालला असेल खरा.
तोडतो बाबा तो
काय समजत नाही.
पंक्चरच आहे रिक्षा म्हणून बसत नाही.
भात कापून
पंक्चर
इलेक्शनची इलेक्शनची तारीख लय पुढे गेली म्हणून आमचा भात जरा कापूचा लेट झाला.
हा. एक
व्हिडिओ चालू आहे.
अहो, इलेक्शनची तारीख पुढे ढकलली म्हणून आमचा भात लेट झाला. रत्नागिरीत विषय ना.
रत्नागिरीतून माणसं इली आहेत भात कापूक. हा? काय व्हिडिओ काढू?
See you. Good night.
Good night.
आम्ही झोपतो आता.
गुड इव्हिनिंग वन.
प्रिया पाटी व्हिडिओ काढ. गुड इव्हिनिंग. पाटी व्हिडिओ काढ.
पळणारी लोक.
आता आम्ही चाललो आहोत शेतात. आणि काका चार
चार पाच चार पाच
आणि तू आहेस ती.
ठीक आहे, मला कापता येत नाही.
कापायचे.
अगो, सीमा
म्हणजे झाला भात पूर्ण कापून झाला.
उरको कोण घेतला?
उरको.
झूम कर.
भात कापून चालली मम्मी हब.
गार्गी खय जातो सांग लवकर.
आम्ही
बोल.
माका नाही म्हणा घेऊचा.
व्हिडिओ करत होतास बरे थंयसर बसान त्या कोपऱ्यात. आम्ही आता इथे आलोय भात कापूक, रानात बसली आहे मी. बोलत होतीस ना?
अरे
नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे इलेक्शनची सुट्टी आणि त्यामुळे आम्ही सगळी गेलेलो पांगरडला आमच्या गावी. आणि सध्या सीझन सुरू आहे भात कापणीचा आणि सगळी लोकं आपापल्या शेतात भात कापत होती. तर ते बघून आम्हाला असं वाटलं की आपण पण जाऊया शेतात आणि भात कापायचा एक एक्सपिरियन्स घेऊया. तर त्यामुळे आम्ही सगळी निघालो शेतात जायला.
भात कापायला आलेली रत्नागिरीहून माणसं स्पेशल.
इलेक्शन
पोशाख पण भारी आहे.
इलेक्शनला काय देऊ का नाही, भात कापून पैसे घेतो.
इलेक्शनाक काय मिळाक नाही ताच.
भात कापून देतात काय बघतो.
अगं ह्यो बघ बापू.
पाच कोयते.
तुम्ही काय चालला?
एका लाईनीतसून सुरू करा.
ह्यो पहिलो कापू, एक एक कापलो का?
दोघांनी हैसून चला.
किती कोयते किती आहेत?
हायसून येस तुका जमाता ना.
हा चालू करा.
बघ सुरूच केला सुरू सुरू.
सरसरावल्याने.
पांडू काका खुश होतले बंगान दोन तर दोन कोपरे.
<laughs> जमता.
अगं हे काय आम्हाला जमण्यासारखं नाही ग बाई.
त्याच्यात काय काढतस त्याच्यात काय नाही.
जमर काय काय हयता काय करता
नाही पण कापूच असतो.
यशला जमता, यशला जमता.
जमला जमला रे का?
हे उभे राहून बोलणारी माणसं.
काही नको वर
जोरातच सुरू केलं नाही मात्र.
झाला.
आम्हाला काय तू कमी समजते?
अर्धा कापून झाला.
हा?
ती काय कमी होत?
अर्ध कोपरा.
हो हो चौकात माझ्या हातावर मारतात.
असा पण हा. असा पण हा.
सरसरावून बघ. Ratnagiri fast express, Ratnagiri express.
भातच रत्नागिरी आता.
भात भाताचं नाव रत्नागिरी आहे.
माका परत ना.
किती मिळाली? नाही, काहीतरी वेगळंच आहे.
कोयतीचं हे आहे ते.
हे येता नाही नाही.
साबण ईशाने घातला ना साबण बघ.
जमाचा नाही ईशान तुका.
बाबल्या दाखव रे, बाबल्या दाखवते का?
भात कापून झालो का ह्या असा सुकवूक ठेवला जाता, म्हणजे झोडणी करूक ता बरा पडता.
जमता. काका सरसरावून कापता,
आवाज पण फरफरवून येता ना.
फरफरावून येता एकदम जोरात. वहिनी फास्ट, वहिनी सुपर फास्ट.
हातावर मारशील, हातावर मारशील नको.
धारच नाही.
बाबल्या दे हिच्याकडे. बघूया काय करतो
माहिती कोणती कोयती?
काय कर
तेव्हा ईशान घेऊन जातो.
दीदी एक एक मोजून मोजून कापते.
ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव, पसरून ठेव. ह्याच्यावर अशी बघ अशी.
सरसरावून सरसरावून.
इतक्यात माझा भात धरून झाला.
ह्याचा काय करतात?
गार्गी नीट लाईनीत ठेव, असं काय मध्ये मध्ये ठेवलं.
ह्याचा काय
मी काय केलं, मी काय केलं, हे ना केलं मी होती.
सोडून देते असं बघ.
आपण खायो.
काकी मॅड सोडवता, मॅड.
मॅड नाही रे, मॅर मॅर.
गोमी असं आहे नाही तर माका घेऊन जातील.
तुका नाही नाही होते.
उडवा उडवा चला.
उडवा.
उडवा. हा उडवा.
कापून उडवा, कापून उडवा.
कापताना बघितलंय तर सोप्या वाटला सरसरावून.
एवढा सोप्या कोयते धार नाही म्हणून नाही तर ना असा
दार नाही.
नाही तर तुका दाखवलं असतं.
सरसरावून.
थंय जाऊ नको, वाघ मग ह्या बाजूला आता
दहा तासाचं नको करू, एक तासाचं बस झालं. बरोबर.
झोपलेला आधी भात भात झोपला. चल.
तुझ्या हातात चावला, माझ्या पायात टाकलं, माझ्या पायात चावला.
अरे त्यांका होया आता केर.
मोठी वहिनी केकरा धरल्या आणि आपली कापू कापू करता म्हटलं करतं काय?
कापू कापू किती दिवस कापू?
पप्पा पण खूप दिवसांनी दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी आलेले शेतात आणि त्यांनी पण ट्राय केलं.
संपवून टाकतले सगळं सरसरावून.
त्यांच्या हातात पण बसतात किती बो.
मोठमोठे.
<laughs>
गाव में भी
फोन फोन करतात नाव बरोबर सांगितलं.
मैं आया है जुगाड़ में भात कापने.
ज्वाड में भात कापणे.
ए नको कोणा.
भात कापणी झाली की नेक्स्ट स्टेप असते ती म्हणजे झोडणी. म्हणजे त्या भाताची पेंढी बांधून ती इथे आणून झोडली जाते. म्हणजे गोटा हा सेपरेट केला जातो आणि उरलेल्या गवताची ही अशी उडी बनवली जाते. तर हे असं बनवून इथे झोडणी केली जाते.
हे डोक्यात पडा.
फायनली आमचं भात कापून झालेलं आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली. पण हे खूप कष्टाचं पण काम आहे आणि इथली लोकं ते खरंच खूप मेहनतीने करतात.
काय करता?
राट वाईट पुढे जा. हा
म्हणजे
बावडीवर तू राट.
पाणी काढायचा,
हा.
काय ते म्हणजे
पाणी काढायचं राट,
राट राट राटाची चाका
पाणी कसं काढणार
राटाची चाका.
हे कावला बघ.
काय माहिती घरात.
<laughs>
<laughs>
गोरे तार पंचरा.
अर्धवट सोडून कशी आलात?
काय माणूस आग झाली.
धरणार धरणार पाणी आता नेहमी.
आग झाली उगाच पाणी आणायला सांगितलं आणि अर्धवट आली.
तलाव शोधतोय.
भात कापून दमल्यावर कशी खाऊक बसलीच.
अमित दादा अमित दादा आता आता ठेवू काय?
ऑनलाईन त्याचा कसा कसं आता काय?
गार्गी थंयसून जवळ इला बसा.
आम्ही भेल खातव, भेलचो आस्वाद घेतव, तवसं तुम्ही माझो व्हिडिओ बघा आणि कसं होतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.